आज आपण जन्मपत्रिकेतील चतुर्थ स्थानांचा नात्याशी कसा संबंध येतो हे समजून घेणार आहोत. आई या शब्दाचा अर्थ आत्मा अधिक ईश्वर या दोघांचा संगम म्हणजे आई. आई या शब्दातील गोडवा, माया, ममत्व, वात्सल्य हे अन्य शब्दांमध्ये नाही. भारताच्या ऐतिहासिक वाटचालीत छत्रपती शिवरायांना घडवणाऱ्या जिजामाता होत्या. साने गुरुजींना सुसंस्काराची शिदोरी देणारी श्यामची आई म्हणून ओळखली गेली. श्रीकृष्णासारख्या महान अवताराला ममत्व देणाऱ्या यशोदा माता होत्या. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी अशा स्वरूपात आईचे वर्णन केलेले आहे. बालपणात प्रत्येकाचे आईच हे विश्व असते. आपल्या आईचा ज्योतिषानुसार कसा विचार होतो तो आपण पाहूया. चतुर्थ स्थान काय आहे तर सर्व सौख्याचे स्थान आहे. हे मातृस्थान असल्याने आईचे सौख्य कसे असेल याचा मुख्यतः चतुर्थ स्थानावरून विचार होतो. आईचा विचार करता सावत्र माता, बाळाला सांभाळणारी दाई हेही मातृसौख्य झाले. हे सुखस्थान असल्याने सर्व प्रकारची सुख, वास्तू, वाहन, मित्र या सर्व सौख्यांचा विचार येथून होतो. प्रथम भावंडाची सांपत्तिक स्थिती, जोडीदाराचा व्यवसाय आणि सासरे, चतुष्पाद प्राणी यांचाही विचार चतुर्थ स्थानातून होतो. चतुर्थ भाव हा मोक्ष त्रिकोणाचा आरंभ भाव आहे. मानवी जीवनात येणारी मानवी जीवनात येणारी सुखदुःखे ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. दुःखद प्रसंगी व्यक्ती सर्वस्वाचा त्याग करून मोक्षमार्गाकडे वळेल का, या जीवनातील महत्त्वाच्या टप्प्याचा विचार येथून होतो. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील चतुर्थ स्थानावरून नातेसंबंधांचा कसा विचार केला जातो हे आपण पाहिले. पुढील भागात कुंडलीवरून पंचम स्थानाचा मानवी जीवनात नात्यांशी कसा संबंध येतो याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. अशाच नवनवीन विषयांसह आपण पुन्हा नक्की भेटूया. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या सर्व प्रियजनांना नक्की शेअर करा, जेणेकरून आपली नाती समृद्ध होतील.